तर हा.
अरे वाळ्याला बायको कटा भेटील र.
बापावर स्वतःवर समोर नाही एक ना भाडमा जाऊ दे, ते काय गरज नाही, आपण स्वतः सुधारणा. बघा बघ सडी राही ना. हाय ते काय आणि पूर्ण उंचावर आपण वजा.
जंगली रमी पाहुणे महाराज, महाराज जंगली रमी पाहुणा.
हा, सांगा सांगा. फक्त एवढी जागा निघणे हा, पूर्ण चिवटी बारी माही करणार ना, दोन एक ट्रक तरी निघणार. राम राम मंडळी, स्वागत आहे तुम्हाला अजून एक नवीन व्हिडिओ मग. तर आज आपण चिवटी बारी मग व्हिडिओला सुरुवात करेल व आणि आपण येऊ ना चार पंटर येईल वज. तर हा.
अरे वाळ्याला बायको कटा भेटील र ड्युटीला.
या ना अंग.
<laughs> तर गायस तुम्ही देखा पुरा सावटा वानर येलत केल्या माकड पुरा सावटा येलं ते देखाने. ते ना मुळे आज आम्ही थांबणार नेमकं आम्ही काहीच लयल नाही ते वाटा, कारण की आम्हालाच काय ते भेटत नाही तर आम्ही कशी काय ते चालायचं हे की नाही. तर थांबणार आम्ही देखा पुरा सावटा ईशनी आज बसेलत.
हे पळत असं पण आणि तुमच्यासाठी मीटिंग वगैरे.
आणि मग आपला दवळ्या दादा चाल ना पुरा सावटा येईल तर समाज नाही ना पळती तांदळ कर देतील तुला. अच्छी कशा आवाज करता. तर देखा ना चिवटी बारीनी दरी बेकार खोल दरीवत आणि अजून ती तंग सर्वात जास्त खोल दरी अलाल दरी निघत ते अंग. आणि पुरा मस्ती कर राहणार वानरा पुरा सावटा ही बसेल तठ. तर चालेल मग मंडळी, तुम्ही जर चॅनलवर नवीन व्हाल किंवा सबस्क्राईब करेल नसाल तर सबस्क्राईब कर द्या आणि सबस्क्राईब ऑलरेडी करेल वा तर व्हिडिओला लाईक करा शिवाय जावान नाही. तर मग आज आपण जाय राहणार खतनी तलाश मग खतगाव साल जाय राहणार शेणखत प्युअर शेणखत कोणाकडं व्हा तर नक्की आम्हाला सांगजास, आम्ही लेऊस मस्त स्वस्त दर मग मग आम्ही बिंदास लेणार वज खत प्युअर शेण पाहिजे आपल्याला ताजा, तर नक्की सांगजात. तर आम्ही तोच तलाश करायला जाय राहणार आज. तर चालेल दारू
तो तर देखाव ती सोडी देखाव.
हा गड्या गायस तो देखा ना तो तटला वानोर ना दारू पिराय ना दारूने कोथळी व आणि पुरा बाहेर पिसुडी चुकी राय ना ये दाव तो.
तो दारू तडा ते पळत असतो कटा.
अहो देखा चव लागी जायला दारूनी चव आच्छी ल्या रे भाऊ. तर गाईज मग एकच तुम्हाला सांगू, जेवढा तुम्ही कटत फिरायला जाशा ना तुम्ही अशा प्लास्टिक ना बॉटल वगैरे काहीच कटच टाका नाही. तुम्ही लिहून आज तुम्ही निघा आणि तुम्ही डस्टबिन मग टाका ना, नाही तर घरली जा ना, पण जंगल मग टाका नाही, कारण की या शहरात आता तेनामुळे मग कट खायले तर कट काय मग ते साला त्रास हो, तेनामुळे मग टाका नाही. ए पुरा भारी रे
खडं ते नाक नाक कशा देख.
नाही रे, नाका ना नाक जायला त्याला. काय देख रे, ते ना नाक देख.
तर आपण चिवटी ना पायता जो ना त्याच ठिकाणी आपण येलो जा. आणि आपला दाजी आणि दादूस खत देखील राहणार, प्युअर शेणखत. तर आपण शेण दिराय ना दाजी ले नंबर ले ना. तर म्हणजे किती जुना आहे किती नाही ते आपल्याला, कारण की जास्त जुना नाही पाहिजे, हे की नाही. आणि अठ घर काय कोण नाही, आपला दादूसाचं घर आणि तेच ना घर ना पिंपळनेर जायला. तर आपण नंबर मागीसनी कॉन्टॅक्ट करूस.
काय 7821.
तर आम्ही खत वगैरे देखील ना, पण बराच रेट सांगितला आहे ना परमानी बाहेर. तशा देखील रिटर्न लागा तर संध्याकाळला कॉन्टॅक्ट करणार आहोत, कारण तेच ना दादाचं ना गाय चारायला जायला. तर आपण म्हणा चिवटी सडीशनी म्हणजे अर्ध एकच होतं. आणि आता आपण जाय राय ना खाल पाणी भरा ना का डस्टबिन. तर गाय जठ ना पाणी भरा ना मग डस्टबिन, हा डस्टबिन अशा. तर मला ही एक सुविधा आवडली गाईज, एकदम अप्रतिम अशा आवडणं मला, कारण की प्रत्येक ठिकाण ज्या पर्यटन स्थळात ना त्या ठिकाणी अशा जर ठेवत ना एक एक म्हणजे सर्वजण घाण अंगतंग कडाम न टाकता किंवा अशा मोकळी जागेवर न टाकता डायरेक्ट डस्टबिन मध्ये टाकतील, म्हणजे पर्यावरण घाण होणार नाही. जय शवत. तर गाईज अशा ना चुकीने करा नाही, कारण की स्वतः पण निर्णय लिहा, समोर ना व्यक्ती टाकवा ते एक टाइम सांग देखा ना न सायकवा तर जाऊ द्या ना भुसाई देवा ना, पण आपण स्वतः वहीसनी डस्टबिन म टाकाना किंवा डस्टबिन नाही वही तर ती घाण आपण जी लिहान ना ती आपण परत ली जाना आणि आपली घर कराना. पण अशा कठ्ठ बी टाका नाही है, बाकी हे करा ना आपावर आपावर स्वतःवर समोर नाही एक ना भाडमा जाऊ देते असाल काय गरज नाही, आपण स्वतः सुधारणा फक्त बस. आपला बुऱ्यादाजी वर चढी जायला आणि आपल्याला बी डायरेक्ट आज तेवर चढायला जावा नवं, तेवर कशा नजारा दिस ती बी देखायला जावा नवं. पण आज फर्स्ट टाइम एवढा अंगपर्यंत मग येलो की अंग येवाना जास्त विषय नाही, फक्त ना देव बिवसाला लाकडा काढायला ना तिथं जावा बस. तर एक म्हणजे दोन वडना झाडं तेव्हा खाल मारवती म्हणजे जुना माणसा असा गावा घरात आठवतात. तर अजून बी तट काही गोष्ट अहत अस्तित्वात. देखा गाईज आपला बुरादा डायरेक्ट तट चढी जायला हवं. तर फायनली आपण ठिला गेलो जा आणि ना बराच दम लाग गया. दावणी दावणी सर ना मय आणि दाजी रेसली एली दिला मी पुरा दावणी दावणी चढला. हा वरनी फिरू ना तर आपण बरं वर जाऊ आणि वरनी कशा नजारा ना ती देखू बरं आपण, बरोबर नाही. हाय
पत्रा काढला.
काढला नाही काय तर जशा होतेल तशाच पत्रा पॅक कर दिलं आणि आपण बरं आता चढू. तर सीडी देखा एकदम येवालात 3 बोट एवढा जत पाय निसटणार ना पुरा जाईल. तर आपण बाग बाग चढी राय ना. हाय हाय
अटकणार आहो.
कट हा ए तो देखाव कट अटक ना. ए दारा चांगली वाट सोडीन आहे दाण्या दोन्ही दोन्ही कशा जडाबर आहे ना ते अशा उन्हास
I am coming.
ये. तर हो नजारा, कारण की फर्स्ट टाइम आपण येवरून हे एकार सही दिसना. आणि हव चिवटी बारीना रस्ता हे की नाही, किती सही वाटत देखा ना. आणि हवा बी बरीच जोर मग चाली राहिनी. आणि आपण गाडी तट लायल वजा त्या तट गाड्यात देख बाबून झाड पण. सो गाईज एकदम भारी अशा वाटी राही ना तुम्ही देखा. आणि हवा बी पुरी जोर मग चाली राहिनी हे की नाही, थंडी थंडी हवा ही राहिनी, थंडी थंडी हवा.
थंडी थंडी हवा.
आणि ना एवढा भारी नजारा ठाई ना, टोटल नजारा दिशी जा देखा. आणि पूर्ण उंचावर आपण वजा हे की नाही.
जंगली रमी पाहुणे महाराज, महाराज जंगली रमी पाहुणा.
हा, सांग रे सांग रे सांग रे जंगली रमी पाहुणा महाराज.
महाराज तो जंगल में घूम रहे हैं.
<laughs> महाराज येता ना पुरा मांग पिरी देख होतात रे वो पुरा पास घ्यात रे भो. या कुंभ मेळाला जाय राहणार प्रयागराजला वही जाईल तर जाई पुरतील का या.
तेच नाही का कुंभमेळा बरे.
चला मंदिर पे चला.
चला मंदिर पे जाऊया. तर गाईज आपल्याला ना ककास ना मंदिर आहे दाजी, तर गणपती बाप्पाना मंदिर आहे ना त्या ठिकाणी आपल्याला जावाना पूर्ण तंग खाल खाल तट आपल्याला जावाना. व हो जो प्रश्न व ना हो फक्त चिवटी बारीनाच नाही, टोटल जठ माणसा जाताना तट हवच प्रॉब्लेम देखाडा फर्स्ट टाइम आम्ही अनुभवली राही ना. तर फायनली आपण ती जागावर इला गेलो.